गणित भाग 1 या विषयातील 1 आणि 2 गुणांची महत्त्वाची एक सामायिक समीकरण आणि वर्गसमीकरण या दोन प्रकरणांमधील महत्त्वपूर्ण गणित आपण आज घेणार आहोत. 1 एक्स आणि वाय या दोन चलातील एक सामायिक समीकरणासाठी जर डी बरोबर 5, जर डी एक्स बरोबर 25, डी वाय बरोबर 40 असेल तर एक्सची किंमत काढा. एक्स बरोबर डी एक्स छेद डी या सूत्राचा व वाय बरोबर डी वाय छेद डी या सूत्राचा आपण या ठिकाणी वापर करणार आहोत. एक्स बरोबर डी एक्स छेद डी म्हणून एक्स बरोबर डी एक्सची किंमत 25, डीची किंमत 5, पाचाच्या पाड्यामध्ये 25 हे 5 नंबरला आहेत म्हणून एक्स बरोबर 5. त्याचप्रमाणे वाय बरोबर डी वाय छेद डी या ठिकाणी डी वायची किंमत आहे 40 आणि डीची किंमत आहे 5 म्हणून वाय बरोबर 40 छेद 5, पाचच्या पाड्यामध्ये 40 हा 8 नंबरला आहे म्हणून वाय बरोबर 8. अशा प्रकारे एक्सची किंमत 5 व वायची किंमत 8 आली. गणित क्रमांक 2मध्ये 15x अधिक 17y बरोबर 21 आणि 17x अधिक 15y बरोबर 11 असताना एक्स अधिक वायची किंमत काढा. या ठिकाणी 15x अधिक 17y बरोबर 21 याला समीकरण नंबर 1 देणार आणि 17x अधिक 15y बरोबर 11 याला समीकरण नंबर 2 देणार. आता 15x आणि 17x यांची बेरीज 32x, 17y आणि 15y यांची बेरीज 32y बरोबर 21 अधिक 11 बरोबर 32. अशा प्रकारे 32x अधिक 32y बरोबर 32, 32x अधिक 32y बरोबर 32 या समीकरणाला आपण 32ने भागायचं आहे म्हणून मग 32xला 32ने भागल्यावर x अधिक 32yला 32ने भागल्यावरती y आणि 32ला 32ने भागल्यावरती 1. अशा प्रकारे x अधिक y बरोबर 1. गणित क्रमांक 3, 7x अधिक 3y बरोबर 17 आणि 2x अधिक 8y बरोबर 12 असेल तर x वजा वायची किंमत काढा. 7x अधिक 3y बरोबर 17 समीकरण नंबर 1, 2x अधिक 8y बरोबर 12 समीकरण नंबर 2. आता या ठिकाणी आपल्या दोन्ही समीकरणांची वजाबाकी करावी लागेल, त्यामुळे 2 नंबरच्या समीकरणाचे चिन्ह आपण बदलूया. 7x मधून 2x minus केले तर 5x राहतात, 8y मधून 3y minus केले तर 5y राहतात, परंतु 8y हा मोठा असल्यामुळे त्याचे चिन्ह येईल या ठिकाणी. त्याचप्रमाणे 17तून 12 गेले तर 5 राहतात. अशा प्रकारे दोन्ही बाजूस 5ने भागल्यानंतर 5xने 5ला भागल्यावरती x वजा 5yला 5ने भागल्यानंतर y बरोबर 5ने 5ला भागलं तर 1. अशा प्रकारे x वजा y बरोबर 1 हे 5ने भागून उत्तर आले.
गणित क्रमांक 4, निश्चयकांची किंमत काढा. 5 2 वजा 4 6. 5 आणि 6 यांचा गुणाकार होणार 5 गुणिले 6 वजा कंसामध्ये ऋण 4 गुणिले 2. 5 गुणिले 6 6 पंचे 30 आणि ऋण ऋण चिन्ह यांचं धनामध्ये रूपांतर होते 4 दुने 8. अशा प्रकारे 30 अधिक 8 होऊन 30 आणि अधिक 8 बरोबर 38. गणित क्रमांक 5, एका आयताची परिमिती 48 सेमी आहे. एक्स व वाय ही चले वापरून हे विधान गणिती रूपात लिहा. आता या ठिकाणी आयताची लांबी एक्स मानू व रुंदी वाय मानू. आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी, म्हणून तयार होणारे समीकरण हे 2x अधिक 2y बरोबर 48 हे होईल. गणित क्रमांक 6, 4x अधिक 5y बरोबर 19 या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी x बरोबर 1 असताना वायची किंमत किती? जर x बरोबर 1 असताना 4x अधिक 5y बरोबर 19 या समीकरणामध्ये 1च्या जागी 1 ठेवूया, म्हणून 4 कंसामध्ये 1च्या जागी 1 अधिक 5y बरोबर 19, 4 एके 4 अधिक 5y बरोबर 19, म्हणून 5y बरोबर 19 वजा 4, कारण की 4 हे धन आहे तर त्या बाजूला गेल्यावरती ऋण होणार. 5y बरोबर 19 वजा 4, 4 19 मधून 4 गेले 15 राहतात, म्हणून y बरोबर 15/5. 5च्या पाड्यामध्ये 15 हे 3 नंबरला आहेत, म्हणून वायची किंमत ही 3 आली. गणित क्रमांक 7, कंसात 2 0 हा बिंदू 2x वजा y बरोबर 4 या समीकरणाच्या आलेखावर आहे का? हे काढण्यासाठी एक्सच्या जागी आपल्याला 2 घेऊन व वायच्या जागी आपल्याला 0 घ्यावे लागणार आहे, म्हणून 2x वजा y बरोबर 4 या समीकरणामध्ये 2 कंसामध्ये एक्सच्या जागी 2 वजा वायच्या ऐवजी 0 बरोबर 4, बेदुने 4 बरोबर 4. अशा प्रकारे दोन्ही बाजूला 4 4 ही किंमत सेम आल्यामुळे कंसामध्ये 2 वजा 0 कंस पूर्ण हा बिंदू 2x वजा y बरोबर 4 या समीकरण आलेख रेषेवर आहे. गणित क्रमांक 8, x बरोबर 3 हे के एक्स वर्ग वजा 10x अधिक 3 या वर्ग समीकरणाचे एक मूळ आहे, तर के ची किंमत काढा. तर के एक्स वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0 या समीकरणामध्ये ज्या ठिकाणी एक्स आहे त्या ठिकाणी आपल्याला 3 ठेवावे लागणार आहेत, म्हणून के 3चा वर्ग वजा 10 कंसामध्ये 1च्या ऐवजी 3 अधिक 3 बरोबर 0. त्यानंतर 3चा वर्ग 9, म्हणून 9k वजा 10 त्रिक 30 अधिक 3 बरोबर 0. त्यानंतर 30मधून 3 वजा होणार 27 उत्तर येईल, म्हणून 9k वजा 27 बरोबर 0. तर 27 आहे, हे शून्याच्या बाजूला जातील, त्यामुळे ते मायनस असताना ते प्लस होणार, म्हणून 9k बरोबर 27, म्हणून के बरोबर 27 भागिले 9, 9च्या पाड्यामध्ये 27 हे 3 नंबरला आहेत, म्हणून केची किंमत ही 3. वर्ग समीकरण गणित क्रमांक 1, कंसात x अधिक 5 कंस पूर्ण कंसामध्ये x वजा 4 कंस पूर्ण बरोबर 0 या समीकरणाच्या उकली कोणत्या? कंसामध्ये x अधिक 5 कंस पूर्ण दुसऱ्या कंसात x वजा 4 बरोबर 0, म्हणून x अधिक 5 बरोबर 0 किंवा x वजा 4 बरोबर 0. X बरोबर धन 5 ऋण 5 होणार किंवा x बरोबर ऋण 4चे शून्याच्या जागी गेल्यावरती धन 4 होणार. अशा प्रकारे x बरोबर ऋण 5 किंवा x बरोबर 4. गणित क्रमांक 2, m घन वजा 5m वर्ग अधिक 4 बरोबर 0 हे वर्ग समीकरण आहे का ते लिहा. तुमच्या उत्तराचे कारण लिहा. M घन वजा 5m वर्ग अधिक 4 बरोबर 0 या समीकरणात सर्वात मोठा घातांक 3 आहे, 2 नाही, म्हणून हे वर्ग समीकरण नाही. एखाद्या समीकरणाचा सर्वात मोठा घातांक जर 2 असेल तरच ते वर्ग समीकरण होऊ शकते. 3. पुढील वर्ग समीकरणे सामान्य रूपात लिहा आणि A, B, C च्या किमती लिहा. वर्ग समीकरण आहे 2x वर्ग वजा 5x बरोबर ऋण 7. याचे सामान्य रूप होईल x वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 2x वर्ग वजा 5x आणि ऋण 7 हे उजव्या बाजूला आल्यावरती ते धन 7 होतील. अशा प्रकारे सामान्य रूप हे 2x वर्ग वजा 5x अधिक 7 होईल. येथे a बरोबर 2, b बरोबर ऋण 5 आणि c बरोबर 7 होईल. गणित क्रमांक 4, a बरोबर 6, b बरोबर ऋण 7 आणि c बरोबर 2, तर b वर्ग वजा 4ac ची किंमत काढा. या ठिकाणी b वर्ग वजा 4ac बरोबर b ची किंमत ऋण 7चा वर्ग वजा 4 कंसामध्ये a ची किंमत 6 व दुसऱ्या कंसामध्ये c ची किंमत 2 होईल. अशा प्रकारे ऋण 7चा वर्ग 49 वजा 6 चौक 24, 24 दुने 48, अशा प्रकारे 49 वजा 48 बरोबर 1, म्हणून b वर्ग वजा 4ac ची किंमत 1 आहे.
गणित क्रमांक 5, 2m वर्ग वजा 5m बरोबर 0 या समीकरणाचे 2 हे मूळ आहे की नाही ते ठरवा. या ठिकाणी m बरोबर 2 असताना ज्या ठिकाणी m असेल त्या ठिकाणी 2 लिहायचे, म्हणून 2m वर्ग वजा 5m बरोबर 0 या समीकरणामध्ये 2 कंसामध्ये mच्या जागी 2 कंसाचा वर्ग वजा 5 कंसामध्ये mच्या जागी 2 बरोबर 0. अशा प्रकारे 2 कंसामध्ये 2चा वर्ग 4 वजा 5 दुने 10 बरोबर 0, 4 दुने 8 वजा 10 बरोबर 0. या ठिकाणी 8 व 10 यांची वजाबाकी होणार, म्हणून 10मधून 8 गेल्यावरती 2 राहणार आणि मोठ्या नंबरचं चिन्ह ऋण ऋण 2 बरोबर 0 होईल. अशा प्रकारे 2m वर्ग वजा 5m बरोबर 0 या समीकरणाचे 2 हे मूळ नाही. 6, अल्फा अधिक बीटा बरोबर ऋण 6 आणि अल्फा गुणिले बीटा बरोबर 4 असेल तर x मधील वर्ग समीकरण लिहा. अल्फा अधिक बीटा बरोबर ऋण 6 कॉमा अल्फा गुणिले बीटा बरोबर 4. एक्स वर्ग वजा कंसात अल्फा अधिक बीटा कंस पूर्ण एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर 0 या सूत्राचा उपयोग करावा लागेल. म्हणून एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटाच्या जागी ऋण 6 कंस पूर्ण एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा याच्या जागी 4 बरोबर 0 अशा प्रकारे वर्ग समीकरण तयार होईल. गणित क्रमांक 7, विवेचकाची किंमत काढा. एक्स वर्ग अधिक 7x वजा 1 बरोबर 0. या ठिकाणी ए बरोबर 1, बी बरोबर 7 आणि सी बरोबर ऋण 1. म्हणून बी वर्ग वजा 4ac बरोबर 7चा वर्ग वजा 4 कंसात 1 दुसऱ्या कंसामध्ये ऋण 1. अशा प्रकारे 7चा वर्ग 49 अधिक 4 1 4 ऋण ऋण धन म्हणजेच 49 अधिक 4 बरोबर 53. गणित क्रमांक 8, खाली वर्ग समीकरणांची मुळे दिली आहेत, त्यावरून वर्ग समीकरण तयार करा. 1, 3 आणि ऋण 10. अल्फा बरोबर 3, बीटा बरोबर ऋण 10. म्हणून अल्फा अधिक बीटा बरोबर 3 अधिक कंसामध्ये ऋण 10 बरोबर 10तून 3 गेले ऋण 7. तसेच अल्फा गुणिले बीटा बरोबर 3 गुणिले ऋण 10, 10 त्रिक 30 ऋण 30. अल्फा अधिक बीटाची किंमत ऋण अल्फा गुणिले बीटाची किंमत ऋण 30 आली आहे. म्हणून एक्स वर्ग वजा कंसात अल्फा अधिक बीटा कंस पूर्ण एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर 0 या वर्ग समीकरणाच्या सूत्रामध्ये आपण किमती टाकूया. म्हणून एक्स वर्ग वजा कंसामध्ये ऋण 7 कंस पूर्ण एक्स अधिक अल्फा गुणिले बीटाच्या जागी ऋण 30 बरोबर 0. अशा प्रकारे एक्स वर्ग वजा कंसामध्ये ऋण 7x अधिक ऋण 30 बरोबर 0 हे वर्गसमीकरण तयार होईल.